सर, आणखी एक प्रश्न आहे, एक प्रश्न विचारायचा आहे.
हा अक्षय,
हो सर, आता आपण महाराष्ट्रामध्ये आप आपली ओळख म्हणून बौद्ध म्हणून घडवायची आहे, तर सर हे महाराष्ट्रात आपण पंधरा टक्केच्या आसपास आहोत. जर आपण बौद्ध झालो तर मग या भारतात आपण काय करू शकतो, या काय चेंजेस करू शकतो, हा माझा प्रश्न आहे.
खूप चांगला प्रश्न आहे. बघा, पूर्ण देशाच्या लोकसंख्येच्या प्रमाणाकडे जर तुम्ही लक्ष दिलं तर एकशे चाळीस कोटी लोकसंख्येमध्ये काटेकोरपणे चौऱ्याऐंशी लाख बौद्ध आहेत. यापैकी चौदा लाख बौद्ध हे हिमाचल प्रदेश, अरुणाचल प्रदेश, बंगाल, सिक्कीम, मिझोरमच्या भागामध्ये असणारे ट्रायबल बुद्धिस्ट आहेत. मग हे चौदा जर लाख बौद्ध सोडले चौऱ्याऐंशी लाखामधले तर आम्ही जेवढे उरतो सत्तर लाख, याच्यामध्ये पासष्ट लाख बौद्ध महाराष्ट्रात आहेत. म्हणजे सगळ्यात जास्त पूर्ण देशामध्ये भौगोलिकदृष्ट्या पॉप्युलेशन बौद्धांचं महाराष्ट्रात आहे. म्हणून महाराष्ट्रातल्या लोकांनी जर ही क्रांती केली तर अलीकडे मोदींनी संविधानामध्ये छेडछाड करताना एक प्रयोजन केलेलं आहे संविधानामध्ये आरक्षणाचं. काय प्रयोजन केलेलं आहे की ज्या लोकांना आरक्षण मिळत नाही त्यांना आरक्षण कसं मिळेल? जसं महाराष्ट्रात मराठ्यांना आरक्षण मिळत नाही तसा पाटीदार लोकांना गुजरातमध्ये मिळत नाही, आंध्रामध्ये रेड्डींना मिळत नाही, राजस्थानमध्ये जाटांना मिळत नाही, गुजरांना मिळत नाही. तर हे हायर कास्ट जे लोक आहेत हे रिझर्वेशन मिळालं पाहिजे म्हणून संविधानामध्ये बदल केला या लोकांनी. आणि हा बदल जो केलेला आहे भविष्यात ते आरक्षण घेतील म्हणून हा जो बदल झालेला या बदलाप्रमाणे आता राज्यपालाला अधिकार आहे ओबीसी ठरवण्याचा. तर याचा फायदा आम्ही घेतला पाहिजे. अठरामध्ये एकवीसमध्ये मोदींनी जो कायदा बनवलेला आहे त्या कायद्याप्रमाणे राज्यपालाला ओबीसी ठरवण्याचा अधिकार आहे. मग आज आम्ही जर महाराष्ट्राचा विचार केला तर आम्ही पासष्ट लाख लोकसंख्या असलेले लोक जर आम्ही रस्त्यावर आलो आणि आम्ही भूमिका घेतली की आम्ही बौद्ध आहोत, बौद्ध म्हणून आम्हाला कायदेशीर संवैधानिक मान्यता द्या, तर तो जो बदल झालेला आहे त्या बदलाप्रमाणे आम्हाला राज्यपाल डिक्लेअर करू शकतो की यू आर बुद्धिस्ट. याचा फायदा हा होईल की जसा आंध्रमध्ये माला आहे ते बुद्धाला मानतात, बौद्ध पद्धतीने लग्न करतात. पंजाबमध्ये मेघवाल आहेत, जाटव आहेत, ते बुद्धाला मानतात, बौद्ध पद्धतीने लग्न करतात. तसे पासी आहेत बिहारमधले, केरळमधले, तामिळनाडूमधले, कर्नाटकमधले होली आहेत. तर हे जे पाच सहा ज्या जाती आहेत देशातल्या या बुद्धाला मानतात, बौद्ध पद्धतीने सगळ्या प्रक्रिया करतात, बाबासाहेबाला मानतात, यांचं प्रमाण पंचवीस ते तीस कोटी आहे.
पण हे शेड्यूल कास्ट आहेत. जर महाराष्ट्रातल्या लोकांनी बौद्ध म्हणून कायदेशीर संवैधानिक दर्जा मिळवला तर या आधारावरती इतरत्र राज्यातले लोक सुद्धा असे म्हणतील की आता बौद्धांना अधिकार का बौद्ध म्हणून मिळत आहेत, म्हणून महाराष्ट्राचा कायदा आमच्या राज्यात लागू करा. असं जर झालं तर देशामधला पंचवीस ते तीस कोटी जो शेड्यूल कास्ट आहे, जो बुद्धाला बाबासाहेबाला मानतो, तो कायद्याने बुद्धिस्ट होईल. म्हणजे वन टाइम आम्ही देशात चाळीस कोटी बौद्ध दिसू, म्हणजे चाळीस कोटी हिंदूंचं प्रमाण कमी होईल. आणि इंडिया that is भारतच्या ऐवजी इंडिया that is Hindustan हे त्यांचं स्वप्न उद्ध्वस्त होईल. म्हणजे आमचा एक फायदा असा होईल की आम्ही जर ते करू शकलो महाराष्ट्रातले लोक, तर राज्या राज्यामध्ये इतरत्र जे लोक आहेत ते बुद्धिस्ट होतील, कारण कायदा तसा आम्ही तयार करू. हा एक मोठा फायदा त्याच्यातून होईल. ठीक आहे, आणखी कोणी काही? बाबासाहेबांनी सांगून ठेवलेला आहे आणि तो मार्ग आहे कायदेशीर, कायद्याचा मार्ग आहे आणि आम्ही कायद्याचा मार्ग सोडून बुद्धिस्ट आहोत. म्हणजे आमचं जे सर्टिफिकेट बनते ना ते आमच्या पूर्वजाच्या सर्टिफिकेट वरून बनते, म्हणजे कायदा आहे तो. महाराष्ट्रामध्ये आम्हाला फसवल्या गेलं. अनेक लोक म्हणतात की तुम्ही बौद्ध म्हणून तुमच्या मुलाबाळांचे नावं टाका. अनेक लोक म्हणतात आमच्या सर्टिफिकेटवर बौद्ध लिहिलेलं आहे. मी माझ्या पुस्तकामध्ये गायकवाड जे एम डी डॉक्टर आहेत, जे U P S C exam pass झाले, त्यांचे वडील हायकोर्टाला वकील म्हणून प्रॅक्टिस करतात, त्यांनी शासनाशी भांडून बौद्धांचं सर्टिफिकेट घेतलेलं आहे. त्यांच्या सर्टिफिकेटवरती महार शब्द नाही, परंतु ते जेव्हा युपीएससी ची एक्झाम पास झाले आणि ते जॉईंट व्हायला गेले तेव्हा त्यांचं सर्टिफिकेट ते चाललं नाही. का नाही चाललं? शेड्यूल कास्ट म्हणून बौद्ध जे आहे ते भारत सरकारच्या राष्ट्रपतीच्या सूचीमध्ये येऊ शकत नाही, कारण ती सूची जातीची आहे. म्हणून हे जे फसगत आमची होत आहे तर ही फसगत नष्ट करासाठी बौद्धांना जे कायदे आहेत अस्तित्वामध्ये ते नष्ट करावं लागेल आणि ते नष्ट करण्याचा एकमेव मार्ग आहे, जसं बाबासाहेबांनी सांगितलं, तर शिकवा, चेतवा आणि ऑर्गनाइज व्हा. तर दुसरा आपल्याकडे मार्ग नाही. बाबासाहेबांनी असंही म्हटलं की आम्ही जिथेही गेलो तिथे आम्हाला लढावं लागेल आणि आम्ही बुद्ध धर्मामध्ये गेलो इथेही आम्हाला लढाई करावं लागेल. जर आम्ही लढलो नाही तर आम्ही नष्ट होईल आणि मग हा मार्ग दाखवणारे लोक असणार नाही. जसं बाबासाहेब म्हणतात, पुण्याला मी भाषा भाषण होतं माझं तिथे पुण्याला देहू रोडला, तर त्या भाषणामध्ये बाबासाहेब असे म्हणतात की साडेबाराशे वर्षानंतर या भारतामध्ये बुद्धाच्या मूर्तीची प्रतिष्ठा म्हणजे स्थापना करण्याचा मान आम्हाला मिळाला. म्हणजे याच्या मागचं वाक्य काय त्यांचं आलं की बाराशे वर्ष झाले बुद्धाला कोणी ओळखत नाही, अडीच हजार वर्ष झाले बुद्धाला कोणी मानत नाही, तुम्हाला हा मान मिळालेला आहे. पंचवीस डिसेंबरला आपण चौपन्नला जे बाबासाहेबांनी रंगूनवरून आणलेली मूर्ती त्या ठिकाणी बसवली. म्हणून तुम्हाला तुमची आयडेंटिटी उभी केल्याशिवाय पुढच्या जे आपले पिढ्या आहेत त्यांना बौद्ध म्हणून गणल्या जाणार. लढा हा त्यासाठी एकमेव मार्ग आहे. तुम्ही लढाई उभी करा आणि लढाई उभी करण्यासाठी मी तयारी केलेली आहे, करत आहे, त्याचे डॉक्युमेंट बनवले, कागदपत्र बनवले. हे पाचशे पानाचा ग्रंथ आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आणखी तीनशे साडेतीनशे पानाचे मी कागदपत्र तयार केलेले आहे, एक प्रोग्राम तयार केलेला आहे. जर तुम्हाला असं वाटलं की याच्याबद्दल आपण काही करू शकू तर मला मला तुम्ही करा, सांगा, मी येतो, आपण बोलू कलेक्टरला. तर तिथे निवेदन दिल्याशिवाय हे होणार नाही. जोपर्यंत तुम्ही स्वतःला प्रोजेक्ट करणार नाही तोपर्यंत इतर राष्ट्र तुम्हाला मानणार नाही. कारण इतर राष्ट्र तुम्हाला बुद्धिस्ट म्हणून कसे ओळखतील हा प्रश्न आमच्या पुढे आहे. आपण म्हणतो जगात हे हे बौद्ध राष्ट्र आहे, पण ते जेव्हा त्यांचे दूत पाहतात की यांची संख्या किती आहे, हे लोक कोण आहे, हे आंदोलन करणारे कोण आहे, त्या बिहारमध्ये किती लोक आहेत बौद्ध, बारा करोड मध्ये किती बौद्ध आहेत, अठरा हजार केवळ बौद्ध आहेत. ते कोण बौद्ध आहेत हे देखील आपल्याला माहिती आहे. ते ओबीसी आहेत, शेड्यूल कास्ट आहेत की ट्रायबल आहेत की कोण आहे. तर ही अशी आमची कायदेशीर स्थिती आहे. म्हणून कायद्याने तुम्ही जर पुढे आले तरच हिंदूंची संख्या कमी आणि बौद्धांची संख्या वाढेल, दुसरा मार्ग नाही.
सर, प्रश्न वगैरे घ्यायचे आहे का?
सर, एक मला पण एक प्रश्न मला पण एक प्रश्न आहे. जसं तुम्ही सांगितलं की पंधरा टक्के आरक्षण आपल्याला वाचवायचं आहे, तर त्या पंधरा टक्के आरक्षणामध्ये जसं आपण पूर्वजांच्या सर्टिफिकेट वरून महार आणि नवबद्ध असं लिहितो नाही का, तर आता आपल्या पुढच्या पिढीला आपल्याला त्या सर्टिफिकेटवर नेमकं काय लिहावं ते बहुधा कोणाच्या लक्षात.
हो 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 बरोबर. आपल्याला मागणी करावी लागेल फंडामेंटल राईट्स प्रमाणे, संविधानामध्ये असलेल्या अधिकाराप्रमाणे आणि संविधानाने अधिकाराप्रमाणे जे कालेलकर आयोग आणि मंडल कमिशन आलं त्याच्या त्या रिपोर्ट्स प्रमाणे आपल्याला मागणी करावी लागेल हा बुद्धाचा धर्म आहे, धर्म नाही आणि या धर्मामध्ये जाती नाही. म्हणून आमची जनगणना संविधानातल्या आर्टिकल पंचवीस मध्ये असलेल्या बुद्धिस्ट या शब्दाप्रमाणे झाली पाहिजे. म्हणजे आम्हाला सर्टिफिकेट जे मिळेल ते प्रवर्गाचं सर्टिफिकेट मिळेल, अदर बॅकवर्ड क्लासचं सर्टिफिकेट मिळेल. म्हणजे आमचं सर्टिफिकेट चेंज होईल, जातीचं असणार नाही, महार म्हणून आम्ही त्याच्यात असणार नाही. आमचं जे सर्टिफिकेट शासन तयार करून देणार ते संविधानाच्या आर्टिकल सोळा चार प्रमाणे प्रवर्गाचं सर्टिफिकेट असेल, तिथे फक्त बुद्धिस्ट तितकीच नोंद असेल. मग समजा आज महार आहे, तो बुद्धिस्ट झाला तर त्याचा महार पण नष्ट होईल. समजा एखादा ब्राह्मण आहे, त्यांनी बुद्ध धर्माची दीक्षा घेतली, तो पण बुद्धिस्ट होईल तर त्याचा ब्राह्मण पण नष्ट होईल. म्हणजे जात म्हणून पुढल्या काळामध्ये ओळखल्या जाणार नाही, फक्त बुद्धिस्ट लोकांचा तो प्रवर्ग होईल आणि अशी संख्या मोजली जाईल.